मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय जोडी योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांच्या नात्यात दुरावा आल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. लग्नानंतर अवघ्या दीड वर्षात या दोघांचा संसार मोडल्याचं म्हटलं जातंय. जीव माझा गुंतला या मालिकेत योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांनी मुख्य भूमिका साकारली होती. सौरभने मल्हार तर योगिताने अंतरा हे पात्र साकारलं होतं. छोट्या पडद्यावरील ही लोकप्रिय जोडी खऱ्या आयुष्यात प्रेमात पडली आणि त्यांनी थाटामाटात 3 मार्च 2024 रोजी लग्न केलं होतं. पण आता मात्र ते वेगळे होत असल्याचं म्हटलं जात आहे. सौरभ चौगुले व योगिता चव्हाण यांच्या इंस्टाग्रामवरील फोटोंमुळे ते विभक्त झाल्याचं म्हटलं जात आहे. दोघांनीही एकमेकांना अनफॉलो केलं आहे, तसेच एकमेकांसोबतचे फोटो देखील डिलीट केले आहेत. सौरभ व योगिताने यंदाचे सण उत्सव साजरे केले, पण या फोटोंमध्ये दोघंही एकत्र दिसत नाही. योगिताने गणेशोत्सवाचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यात सौरभ दिसत नाही. नुकतीच दिवाळी झाली. योगिताने दिवाळी मित्रमैत्रिणींसोबत साजरी केली, त्यातही सौरभ दिसत नाही. तर सौरभने देखील सिंगल फोटो शेअर करत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. काही दिवसांपूर्वी सौरभने एक फोटो पोस्ट केला होता. यावर योगिता कुठे आहे, योगिताबरोबर रील बनवत नाही अशा कमेंट्स होत्या. एकंदरीत दोघांचा सोशल मीडियावरील वावर पाहता आता ते एकत्र दिसत नसल्याचं म्हटलं जात आहे. पण त्यांनी याबद्दल अद्याप जाहीरपणे खुलासा केलेला नाही. तर योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.